इतिहास, पुराणं आणि ग्रंथ वाचताना आपल्या बुद्धीला काही गोष्टी पटत नाहीत असं वाटलं तर आपण खट्टू होतो, नाराज होतो. परंतु आपल्या बुद्धीची मर्यादा किती आहे हे आपल्याला माहीत आहे. त्या बुद्धीच्या कक्षेच्या पलीकडे सुद्धा काही गोष्टी असू शकतात. ही पुराणं, या कथा वाचायच्या आपल्या अंतःकरणाच्या निर्मितीसाठी, आपल्या चारित्र्याच्या निर्मितीसाठी. रामायणामध्ये कथा येते, हा नल नावाचा जो वानर आहे तो अतिशय उपद्व्यापी आहे. ऋषींचं शालिग्राम घे, मूर्त्या घे, कमंडलू घे आणि पाण्यात टाकून दे. त्या ऋषीने शाप दिला की आजपासून तू काय पाण्यात टाकशील ते बुडणार नाही. हा शाप त्याला उपयोगाला आला आणि सेतू बांधत असताना त्यानं समुद्रात मोठमोठे दगड टाकले, परंतु लाटांच्या आघाताने ते वाहून जायला लागले. तेव्हा प्रभू श्रीरामांनी एका दगडावर रा टाकलं आणि दुसऱ्या दगडावर म लिहिलं आणि हे दगड जोडले. ऋग्वेदात सांगतात की हा भगवंत जो आहे हा सेतुरूप आहे, भवसागर तरून जाण्यासाठी सेतुरूप आहे. ही शिकवण इथून घ्यायची आणि त्याचं माध्यम म्हणून काय आहे तर भगवंतांचं नाम आहे, हे या कथेतून घ्यायचं. तो सेतू किंवा हे दगड जोडणं हे सगळं पंडित लोकांचं काम आहे, आर्किओलॉजिस्टचं काम आहे, उत्खनन शास्त्रवाले त्यांचं काम आहे, जिओलॉजिस्ट, ओशनोग्राफी यांचं काम आहे. भक्ताचं हे काम आहे की या चरित्रांनी, या कथांनी आपली अंतःकरण निर्मिती, चारित्र्य निर्मिती कशी होईल याकडे लक्ष देणं.